जय नरहरी. विधान परिषदेवर सोनार समाजाच्या नेत्या चित्राताई वाघ यांना बिनविरोध आमदार बनवण्याची सोनार समाजाची मागणी. महाराष्ट्र राज्यात येत्या बारा जुलै रोजी विधान परिषदेची निवडणूक होत असून जून दोन जुलै रोजी अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख असून विधान परिषदेच्या अकरा आमदारांची मुदत सत्तावीस जुलैला संपत असून ह्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या जागा रिक्त होत असून ह्या जागेवर भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षात आपापल्या नावाची निवड व्हावी म्हणून प्रत्येक उमेदवारात चढाओढ लागलेली आहे. ह्या व दर निवडणुकीत जातीचे समीकरण जुळवून उमेदवार दिले जातात. मग ते विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत असो, दरवेळी त्या भागात ज्या समाजाची संख्या जास्त त्या समाजाला प्रतिनिधित्व दिले जाते. या महाराष्ट्रात काही मोठ्या चार ते पाच जाती सोडल्या तर त्या पाठोपाठ सोनार समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर असून ह्या समाजातील लोकांचा सत्ताधारी पक्षाने नेहमीच वापर केला. सोनार समाजाच्या नेत्यांना ओबीसी संघटना व व्यापारी आघाड्यांचे प्रमुख यावर झुलवत ठेवले असून सोनार समाजाला कुठेच प्रतिनिधित्व दिले जात नाही. त्यामुळे आता सोनार समाजाच्या बलशाली नेत्या, सोनार समाजाच्या न्याय हक्कासाठी सतत आवाज उठवणाऱ्या व आता सोनार समाजाचे नेतृत्व म्हणून संपूर्ण समाज सौ चित्राताई वाघ यांच्याकडे पाहते. त्यांचे राजकीय जीवन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुरू असताना त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला व विरोधी पक्षात असताना सौ चित्राताई वाघ यांनी रस्त्यावर उतरून सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडले. राजकारणात एक दरारा निर्माण केला. महाराष्ट्रात सोनारच नाही तर प्रत्येक घरातील व्यक्तींना सौ चित्राताई वाघ या उत्तम राजकारणी अशा वाटतात व त्या आक्रमक असल्याने आता भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष असल्याने त्या संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवास करीत असून त्यांचे संघटन खूप वाढले आहे. अशातच अनेकदा त्यां त्यांना विधानसभा व विधान परिषदेवर संधी येताना सुद्धा नेहमीप्रमाणे चित्राताई वाघ यांच्या फक्त नावाची चर्चा घडवून आणतात, मात्र प्रत्यक्षात त्यांना कधीच आमदारकीची संधी दिली नाही. आता विधान परिषदेवर सुद्धा चित्राताई वाघ यांचे नावाची चर्चा होत असून त्यांना यावेळी आमदार बनवावे व सोनार समाजाला सुद्धा महाराष्ट्राच्या सदनात प्रतिनिधित्व मिळावे म्हणून मागणी करीत यावेळी जर भारतीय जनता पार्टीने सौ चित्राताई वाघ यांना उमेदवारी दिली नाही तर अगोदरच नाराज असलेला सोनार समाज, ज्यांना ह्याच पक्षांनी सतत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ न दिल्याने नाराज असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाजाला प्रतिनिधित्व न दिल्यास विरोधाची लाट निर्माण होईल अशी चर्चा सुरू आहे. सौ चित्राताई वाघ यांना या विधान परिषदेला विधान परिषदेची उमेदवारी दिल्यास संपूर्ण समाज पूर्ववत भारतीय जनता पार्टीसोबत उभा राहील व आमच्या समाजाचा आवाज उठवणाऱ्या प्रतिनिधीला सन्मान मिळाला हा आनंद सर्व समाजाला होईल. कारण दिवसेंदिवस सोनार समाज व व्यावसायिकांवर अत्याचारांचे प्रमाण खूप वाढले असून सोनार व्यावसायिकांचे विरोधात सरकारने जुलमी कायदे बनविले. कलम चारशे अकरा, चारशे बारा व अनेक कायद्यामुळे सोनार समाज त्रस्त असल्याने या समाजाची बाजू मांडणारा कोणीतरी असावा म्हणून सौ चित्राताई वाघ यांना विधान परिषदेवर अविरोध पाठवण्याची मागणी सर्व सोनार समाज, सोनार संघटना व सकल भारतीय सोनार समाज संघटनेद्वारे केले जात आहे.